नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील लपंडाव ह्या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की सखीचा बर्थडे असतो आणि तेजस्विनी तिला हॅपी बर्थडे विश करते आणि तिच्याकडून एका डॉक्युमेंटवर सही करून घेते आणि बोलते की सही केल्यानंतर आपण करूया सेलिब्रेशन. त्यानंतर सखी त्या पेपर्सवर साईन करते. त्यानंतर तिकडे आपण पाहतो की कान्हा पैशांची बॅग घेऊन आलेला असतो आणि सिक्युरिटी गार्ड फोन करतो आणि बोलू लागतो की एक मुलगा आला आहे, सत्तर लाख आहे म्हणतोय. तेव्हा तो व्यक्ती म्हणतो की त्याला आतमध्ये पाठव. त्यानंतर आपण पाहतो की सखीने साईन केल्यानंतर तेजस्विनी विचार करू लागते की फायनली मी ह्या सर्व प्रॉपर्टीची मालकीण झाली आहे. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये सरकार कान्हाला आपल्या घरामध्ये प्रवेश करून देणार का हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. लपंडाव ह्या मालिकेचे नवनवीन अपडेटकरिता आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.